आणि यानंतर इतर महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात city sixty. आळंदीमध्ये एकही कत्तलखाना होऊ देणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांनी महत्त्वाचं विधान केलंय. मी स्वतः कत्तलखान्याचं आरक्षण वगळण्याचे आदेश दिले आहेत, फडणवीसांची माहिती. कोल्हापूर जिल्ह्यामधल्या हुपरीमध्ये ईडीची धाड, बड्या चांदी व्यावसायिकाच्या कार्यालयामध्ये तब्बल पंधरा तास चौकशी, निधी बँकेशी संबंधित असलेल्या व्यक्तीची चौकशी करण्यात आली आहे. पश्चिम रेल्वे मार्गावरती बोरिवली ते भाईंदर स्थानकाच्या दरम्यान आज रात्री साडेतीन तासांचा जम्बो ब्लॉक. अप जलद मार्गावरती रात्री अकरा ते मध्यरात्री दोन वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल आणि या दरम्यानच्या लोकल फेऱ्या रद्द. मध्य रेल्वेवरती उद्या मेगा ब्लॉक आहे. रविवारी सकाळी अकरा वाजून पाच मिनिटं ते दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटं या कालावधीमध्ये हा मेगा ब्लॉक असेल. माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन दिव्या मार्गावरती ब्लॉक घेतला जाणार आहे. मुंबईमधल्या हार्बर रेल्वे मार्गावरती सुद्धा उद्या मेगा ब्लॉक आहे. मानखुर्द ते नेरूळ या स्थानकाच्या दरम्यान मेगा ब्लॉकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटं ते दुपारी सव्वा चार वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. लोकल ट्रेनमधून पडून दररोज दहा लोक मरतात हे अत्यंत चिंताजनक आहे. मुंबई उच्च न्यायालयाने रेल्वेचा समाचार घेतला. लोकल ट्रेनला लवकरात लवकर स्वयंचलित दरवाजे बसवण्याची सूचना. नव्यानं पॅन क्रमांक मिळवण्यासाठी अर्ज करणार असाल तर आधार क्रमांक असणं सुद्धा गरजेचं आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचा निर्णय, एक जुलैपासून करण्यात येणार अंमलबजावणी. धाराशिवमधल्या टेक्निकल टेक्स्टाईल पार्कला गती, वस्त्रोद्योग निर्मिती प्रकल्पासाठी जागा वाटपाची प्रक्रिया सुरू. कौडगाव एमआयडीसीमध्ये इच्छुक गुंतवणूकदारांचे अर्जही मागवले. तुळजाभवानी देवीची जुलै महिन्याची सिंहासन पूजा बुकिंग आजपासून सुरू होत आहे. एकवीस ते सव्वीस जूनच्या दरम्यान ऑनलाईन नोंदणी करता येणार. बुकिंगची अंतिम यादी तीस जूनला जाहीर होणार. मुंबईवरचं पाणी कपातीचं संकट टळलं. पाणीपुरवठा होणाऱ्या सातही तलावांमध्ये सप्टेंबरपर्यंत पुरणारा जलसाठा. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस पावसाचा जोर कायम राहील, त्यामुळे पाणी संकट टळलंय. मेट्रो प्रकल्पाच्या कामांसाठी बावीस ते अठ्ठावीस जूनच्या दरम्यान अंधेरी, विलेपार्ले पूर्व या परिसरामध्ये कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. पाणी जपून वापरण्याचं पालिकेकडून नागरिकांना आवाहन. पुणे जिल्ह्यामध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे चुलांगण धबधबा हा प्रवाहित झालेला आहे. निसर्ग सौंदर्य अधिकच बहरल्यामुळे नागरिकांची गर्दी. पुण्यामधल्या खडकवासला धरण साखळीमध्ये एका दिवसामध्ये दीड टीएमसी पाणीसाठा वाढलाय. धरण साखळीमधल्या चारही धरणांमध्ये नऊ पूर्णांक सदुसष्ट टीएमसी पाणीसाठा. मागील वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा धरणांमध्ये तिप्पट पाणीसाठा. नाशिक जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसामुळे जायकवाडी धरणामध्ये पाणी यायला सुरुवात झाली आहे. या धरणामध्ये चौदा हजार क्युसेक्सनं पाण्याची आवक असून एकतीस टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. इंदापूरमधल्या उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोळा हजार क्युसेक्सनं विसर्ग सुरू आहे. धरण त्र्याहत्तर टक्के भरलं असून प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा.
नाशिक शहरामध्ये आज सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद राहील. जलशुद्धीकरण केंद्रामधल्या कामांसाठी महानगरपालिकेनं हा निर्णय घेतलाय. रविवारी पाणी कमी दाबानं येणार असल्याची माहिती आहे. विमान अपघातामध्ये मृत्यू झालेल्या क्रू मेंबरपैकी दीपक पाठक यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार. अपघाताच्या नऊ दिवसांच्या नंतर पाठक यांच्यावरती बदलापूरमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. तर विमान दुर्घटनेमधील इरफान शेख यांचा दफनविधी झालाय. इरफान इरफान हे दुर्घटनाग्रस्त विमानामधील क्रू मेंबर होते. दुर्घटनेच्या दहाव्या दिवशी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार झालेले आहेत. नागपूर जिल्ह्यामधल्या कोंढाळी काटोल रोडवरती ट्रक आणि दुचाकीचा अपघात झाला. या घटनेमध्ये दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला तर दोघे जण गंभीररित्या जखमी झाले. भिवंडी तालुक्यामधल्या कामवारी नदीमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या दोघा सख्ख्या भावांचा बुडून मृत्यू झालाय. गेरसई इथली ही घटना आहे आणि एकाचा मृतदेह सापडलाय, दुसऱ्याचा मृतदेह शोधण्याचं काम सुरू आहे. रणथंबोरची प्रसिद्ध वाघीण ॲरोहेड हिच्या मेंदूच्या ट्यूमरमुळे मृत्यू झालेला आहे. वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून तिला श्रद्धांजली वाहण्यात आली आणि तिचं दहन करण्यात आलं. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये चार वर्षाची चिमुरडी ठार झाली आहे. नाशिकच्या सिन्नर तालुक्यामधल्या गोंदे शिवारामधली घटना आहे. वनविभागानं तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा, ग्रामस्थांची मागणी. रत्नागिरीमधल्या मार्लेश्वर मंदिरामध्ये भाविकांसाठी ड्रेस कोड लागू. पेहराव हिंदू परंपरेला साजेसा असावा, सांस्कृतिक असा हा पोशाख असावा, मार्लेश्वर देवस्थानाचं भाविकांना आवाहन. आळंदी संस्थानाचे प्रमुख निरंजन नाथ यांची पोलिसांसोबतच माध्यमांवरती सुद्धा मुजोरी. आळंदी संस्थानाच्या सेवेकरांकडून चुकीची वागणूक. पुण्याच्या भवानी पेठेमध्ये पालखी दाखल झाल्यानंतरचा प्रकार, निरंजन नाथ यांनी माध्यमांवरती संताप व्यक्त केला. माऊलींची पालखी भवानी पेठेमधील विठोबा मंदिरामध्ये पोहोचली. यावेळेला दर्शनासाठी पुणेकरांची मोठी गर्दी. दर्शनासाठी मंदिर चोवीस तास आता खुले राहणार आहे. माऊलींची पालखी पुण्यामध्ये येताच दर्शनासाठी भाविकांच्या रांगा. यावेळेला मुख्यमंत्री फडणवीसांनी सुद्धा माऊलींच्या पालखीचं दर्शन घेतलंय. निवडणूक झाल्याच्या नंतर पंचेचाळीस दिवसामध्ये सर्व फुटेज नष्ट होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. फुटेजचा गैरवापर करून चुकीची माहिती पसरवल्याची आयोगाला शंका. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून नियमांमध्ये मोठा बदल. नाना पटोलेंचे निवडणूक आयोगासह महायुतीवरती गंभीर आरोप. पंचेचाळीस दिवसांमध्ये पुरावे नष्ट करण्याचा निर्णय संगनमतानं झालाय. पंजाब हरियाणा हायकोर्टाच्या निर्णयानंतर तात्काळ निर्णय, पटोलेंचा आरोप आहे. काँग्रेसला काहीही झालं तरी सुद्धा रडायची सवय आहे. नाना पटोले यांनी अभ्यास करायला हवा, भाजपचे नेते आशिष शेलार यांचं पटोलेंना प्रत्युत्तर. मुंबई बँकेवरची नियुक्ती राजकीय नजरेमधून बघू नका, संचालक तेजस्वी घोसाळकर यांचं निवेदन. पक्षाचे जोडे बाहेर ठेवून काम करणं हाच खरा सहकार धर्म, घोसाळकर यांचं विधान. ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र सामनाच्या माध्यमातून शिंदेंवरती जोरदार निशाणा. मंत्रिमंडळामध्ये लिंबू मिरच्या, टाचण्या आणि कवट्यांना महत्त्व आलंय. ज्यांचं मीठ खाल्लं त्यांनाच गाडण्याची भाषा, सामनामधून हल्लाबोल.
uddhav thackeray यांनी आमदारांची बैठक घेतली आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या बैठकीमध्ये चर्चा झाली. महानगरपालिका निवडणुकीमध्ये अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केल्याच्या सूचना करण्यात आल्या. मनसेच्या केंद्रीय समितीची आज पुन्हा एकदा बैठक. कामकाजाचा आढावा आणि ए प्लस सीटची वर्गवारी यावरती चर्चा होणार असून चोवीस जून पर्यंत बैठकांचं नियोजन असल्याची माहिती. मनसेचं आज महानगरपालिका प्रतिसभागृह शैक्षणिक धोरणं आणि शिक्षणामधल्या हिंदी सक्तीच्या संदर्भात होणार चर्चा. मनसेचं प्रतिसभागृह सर्व राजकीय पक्षांसाठी खुलं, मनसेची माहिती. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचे मतमोजणीचे ठिकाण बदलण्याचा घाट घातला जातोय. सहकार बचाव पॅनलचे नेते रंजन तावरे यांचा आरोप आहे. मतांची फेरबदल करायची असल्यामुळे अजित पवार यांच्या आदेशामुळे हॉल बदलला जात असल्याची तक्रार. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये राजकारण आणलं जातंय, शरद पवार यांच्याकडून खंत व्यक्त. माळेगावचे सभासद जे योग्य आहेत त्याला साथ देतील, शरद पवार यांचा विश्वास. आगामी निवडणुका शिवसेना, भाजप आणि आरपीआय सोबत लढणार आहे, मात्र राष्ट्रवादी सोबत युती करणार नाही, शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचा पवित्रा. कर्जतमध्ये झालेल्या शिवसेनेच्या आढावा बैठकीमध्ये सर्वानुमते राष्ट्रवादीला बाजूला ठेवण्याचा निर्णय. भंडाऱ्यामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी इंद्रनील नाईक यांच्यासमोर नरेंद्र भोंडेकर यांच्या तक्रारीचा पाढा वाचलाय. राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांना सन्मानाची वागणूक मिळत नसल्याची कार्यकर्त्यांची तक्रार. गाफील राहू नका, रात्र वैऱ्याची आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सांगता सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांना सूचना. तर एआयचा वापर करून उत्पादन वाढवून एका वर्षामध्ये बदल घडवून दाखवतो, अजित पवारांचं आश्वासन. दिलेला एकही शब्द सरकार फिरवणार नाही, कर्जमाफीवरून मुख्यमंत्री फडणवीसांचं महत्त्वाचं विधान. यावेळेला कर्जमाफीचा सुद्धा निर्णय घेऊ शकतो, फडणवीसांची माहिती. अकराव्या जागतिक योग दिनाच्या निमित्ताने पंतप्रधान मोदींचा विशाखापट्टणममध्ये पाच लाख लोकांसोबत yoga. Yoga for one earth one health ही यंदाच्या योग दिनाची संकल्पना. हरियाणामध्ये योग दिनाच्या निमित्ताने राज्यस्तरीय कार्यक्रमाचं आयोजन झालंय आणि यावेळेला योगगुरू रामदेव बाबा आणि हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांचा योगाभ्यास. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचा उधमपूरमध्ये योगाभ्यास. योग दिनाच्या निमित्ताने जम्मू काश्मीरच्या उधमपूरमध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन. योग दिनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुण्यामध्ये होते. फडणवीस यांच्यासोबत लाखो वारकरी, विद्यार्थी आणि पुणेकरांनी योगा केलेला आहे. पुण्याच्या खाशाबा जाधव क्रीडा संकुल इथे या कार्यक्रमाचं आयोजन. यावेळेला मंत्री चंद्रकांत पाटील सुद्धा उपस्थित. युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची गोरखपूरमध्ये योगासनं. अकराव्या जागतिक योग दिनाच्या निमित्ताने उत्तर प्रदेशमध्ये योगाभ्यासाचा कार्यक्रम.
वडनगरमध्ये अकरावा जागतिक योग दिवस साजरा. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांचा कार्यक्रमामध्ये सहभाग. आसाममधल्या बक्सामध्ये अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. यावेळेला मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा यांचा कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन योगासनं. आणि या सुपरफास्ट बातम्यांच्या नंतर बुलेटिनमध्ये छोटासा ब्रेक. बघत रहा ABP Majha.